नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आपल्या भाऊ-बहिणींचं? तर मी आले कामावरती, आता वाजले आहे 6:15 आणि बसने आले. तर गार खूप लागतंय, थंडी वाजते. सकाळचं वातावरण मस्त आहे, छान आहे. हे बघा, 6:15 वाजलेले आहेत, लाईटी बिटी मस्त चालू आहेत आणि गार्डनमध्ये खूप छान वाटते. थंड असं वातावरण आहे, थंडी वाजते आता. तर अंगावर आणले मी हे स्वेटर नाही घातलं, तर म्हटलं चला सकाळचा व्हिडिओ काढावा एक, वातावरण दाखवा सकाळचं मस्त आपल्या भाऊ बहिणींना. तर मग आले मी आता कामावर, बसने आले. बस 6:15ला येते ना, ते 5:45ला येते, 6 वाजता मागं निघते, त्याच्यामुळं मग लवकर येते. वगैरे तर काही केलं नाही मी, आणला आहे सोबत. नाश्ता करत बसलं तर मग बस निघून जाते, मग रिक्षाने यावं लागतं. तर त्याच्यामुळे म्हटलं एवढ्या सकाळी सकाळी नाश्ता पण नाही करू वाटत, मग सोबत घेऊन आले. तर आता एंट्री करते, वरती जाते. गेली आता, आले मी कामावरती, आता घेते काम करून. बघा इथं जायचं, दरवाजा उघडा ठेवला आहे, त्यांची बेल बंद आहे ना, त्याच्यामुळे दरवाजा उघडा ठेवला, जाते आता. चला, मी माझं काम झालं आहे आत्ता आणि बसले आता मी इथं 5 मिनटं झाले. आत्ता वाजले आहे 7:30. तर म्हटलं चला आता थोडासा नाश्ता करून घेते. सकाळी सकाळी नाश्ता नाही करू वाटत, मग आता म्हटलं करून घेते नाश्ता. नाही नाश्ता केला तर मग पुन्हा मग चक्कर येतात, कसं तरी होतं आहे. काम करायचं तर थोडं खायला पण पाहिजे ना, नाही खाल्लं तर मग अशक्तपणा येतो, मग आजारी पडते नाही जेवल्यावर. त्याच्यामुळं मी आता सोबत नाश्ता घेऊन येते, मग इथे बसून नाश्ता करते. कधी कधी घरात वेळ भेटला तर करते मग नाश्ता. तर आणलेत पोहे आता डब्यामध्ये, करते नाश्ता, बोलते नंतर तुमच्याशी. हे बघा, या नाश्ता करायला पोहे आणले. पहिलं मी काय नाश्ता करून येत नव्हते, काय नव्हते, कामावर सोबत पण आणत नव्हते. नुसतं पळ पळ पळ, नुसतं पळायचं पळायचं, काम करायचं उपाशी, त्याच्यामुळं मग आजारी पडतंय माणूस. आपण व्यवस्थित जेवलं नाही, नाश्ता नाही केला, आपल्याकडेच आपण लक्ष नाही दिलं तर आजारी पडतंय ना. त्याच्यामुळं आता ठरवलं पहिलं थोडंसं काहीतरी खाऊन घ्यायचं, मग काम करायचं.
आपण काम करतोय तर पोटासाठी करतोय, आपण खाल्लंच नाही तर कसं काय आपल्याला ताकद येईल काम करायला. चला करते नाश्ता मी.